शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं ऊसाच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि ऊस पिकामध्ये आपण इथं तणनाशकाचा वापर केलेला आहे. तर यामध्ये श तणनाशक घेतलेलं आहे शंकॉर हे लांब पानाच्या तणासाठी आणि विडमार हे गोल पानाच्या तणासाठी. तर यामध्ये पंधरा लिटरच्या पाण्यामध्ये चाळीस मिली आणि चाळीस ग्राम अशा प्रकारे आपण पंधरा लिटरमध्ये टाकून याचा फवारा घेतलेला आहे. तर इथं आपल्याला जाणवत आहे ही ऊसाची जी सरी पाच फुटाची असून दोन डोळ्याची पेरी आहे आणि त्यात आपण टक्कर पद्धतीने लागवड केली आणि त्याच्यानंतर आज दोन महिन्यांनी आपण इथं अशा प्रकारे गवत जे आहे, काही सोयाबीनचे झाडं मागील पिकाचे, लांब पानाचे गवत, असे वेगवेगळे गवतं पण आहेत. तर इथं आपण बघू शकता जे लांब पानाचे गवत आहेत हे आपण शंकरमुळं कशा प्रकारे इथं मारले आहेत बघा, अशा प्रकारे मार्गी लागले आणि चार दिवस झाले आपण फवारा देऊन, तर फार फास्टमध्ये काम झालेलं आहे हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोलपानाचे जे आहेत अशा प्रकारे, तर गोलपानाचे पण आहेत गवतं, ते पण अशा प्रकारे वीडमारमुळं इथं करपलेले दिसत आहेत. तर अशा प्रकारे तणनाशकाचा उपयोग जर आपण केला आणि आपलं पीक जर तणमुक्त ठेवलं तर आपण दिलेले खते, अन्नद्रव्ये, मायक्रोन्यूट्रन्स हे सर्व आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे आपलं पिकाला मिळतील आणि पिकाला मिळाल्यामुळं पीक सुदृढ, लवकर उंच होईल, वाढ होईल, लांबी होईल आणि जे जाडी आहे ती पण आपली चांगली वाढेल आणि त्यामुळं आपल्या पिकाची जाडी वाढल्यामुळं आपल्याला इथं साखरेचं प्रमाण त्यात वाढेल, वजनदार आपल्याला ऊसाचा दांडा जो आहे तो मिळेल आणि आपलं उत्पन्न भरपूर वाढेल. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस खुरपणी करतो त्याला खर्च भरपूर लागते आणि आपण कधीमधीमध्ये अशा प्रकारे आपण जो वरचा बुंदा आहे त्याला पूर्ण आपण कोळपणी करून इथं दाबलेला आहे आणि स थोडा सपाट केला आणि इथं अशा प्रकारे तणनाशक मारलेलं आहे. त्यामुळे कसं खुरपणी करतो म्हटलं तर भरपूर पैसे लागतात, परंतु हे निम्मे पैसे पण आपल्याला इथे हे काम आटपून जाते तणनाशकाचं. आता पंधरा दिवसामध्ये हे पूर्ण वाळून जाईल, त्याच्यानंतर आपल्याला इथं खताचं नियोजन करायचं, नंतर पाण्याचं नियोजन करायचं. तर अशा प्रकारे नियोजन केलं तर आपल्या पिकाची जोमदार वाढ होईल, दिलेले अन्नद्रव्य पिकाला मिळतील आणि आपल्याला भरघोस उतारा आणि उत्पादन होईल, यात शंका नाही. तर अशा प्रकारे वाढलेले गवतं आपण हे तणनाशक मारून आपण अशा प्रकारे याच्यावर नियंत्रण मिळवू शकता. हे बघा अशा प्रकारे.